ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतीला जर एखाद्या पूरक व्यवसायाची साथ असेल तर त्यातून आपल्याला चांगलं अर्थकारण साधता येतं. दुग्ध व्यवसाय हा असाच शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देणारा. आपण आता पाहत असाल की सध्या आपण एका मुक्त संचार गोठ्यात आहोत. मुक्त संचार गोठा जिथं जनावरांना मोकळीक दिली असते. या मोकळीकीचा फायदा त्यांच्या आरोग्यावर होतो आणि यातून चांगल्या प्रकारे आपल्याला दुग्ध उत्पादन मिळवता येतं. तर सध्या आपण ज्या मुक्त संचार गोठ्यात आहोत तो गोठा पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या खोडद इथल्या युवा दुग्ध व्यावसायिक तेजस थेटे यांचा. तर त्यांच्या या एकूण पूर्ण व्यवस्थापनाबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. पण आणखीन या कार्यक्रमात आपल्यासोबत एक मान्यवर आहेत. आज या कार्यक्रमात खोडदचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शरद लोंढे सर आहेत आणि सध्याच्या पशुधनातील अनुवंशिक सुधारणा याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर दोनही मान्यवरांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार सर, मी सुरुवातीला तुमच्याकडे येईन आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्याला हेच जाणून घ्यायचंय की सध्याच्या पशुधनातील अनुवंशिकीय सुधारणा ही किती महत्त्वाची आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आज आपण पाहिलं तर भारतामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गायींची संख्या आहे, परंतु पर गाईची जी काही प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे, जर आपण पाहिलं समजा 100 गायी आहेत तर 100 गायींपासून जे काही आपल्याला दूध उत्पादन मिळालं पाहिजे ते खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे जर हा व्यवसायात आपल्याला टिकून राहायचं असेल, तग धरून राहायचं असेल तर आपल्याला गायींची संख्या कमीमध्ये जास्त उत्पादन कसं घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कमी गायांमध्ये जास्त उत्पादन कसं घेणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच ही अनुवंशिक सुधारणा योजना असेल किंवा अनुवंशिक सुधारणा ब्रीडिंगवरती काम करणं खूप महत्त्वाचं आहे.
आपल्यासोबत युवा उद्योजक तेजस थेटे सर आहेत.
नमस्कार.
तर सर, मला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायला आवडेल की कमी वयात या व्यवसायाकडे वळावं असं का वाटलं आणि याची नेमकी सुरुवात कशी झाली?
सुरुवात ही आपली 2014पासून झाली सुरुवात. सुरुवातीच्या काळात वडिलोपार्जित व्यवसाय असल्यामुळे आम्ही शिक्षण घेत असताना मला पण या व्यवसायाची आवड निर्माण झाली. तर
आणि जर सुरुवातीचा काळ बघितला तर वडिलोपार्जित हा तुमचा व्यवसाय आहे, तुमच्याकडे आधी सुद्धा काही गायी होत्या, तर आधीची संख्या किती होती आणि तुम्ही लक्ष घातल्यानंतर त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने भर घातली?
बरोबर. वडिलोपार्जित व्यवसाय चालू असताना आधी संख्या एक 15 ते 20 होती. नंतर माझं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर गायींची संख्या नवीन नवीन पद्धती, टेक्नॉलॉजी वापरून गायींची संख्या वाढली अजून. आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली ब्रिडिंगवर काम केलं. तर ब्रिडिंगवर काम केलं तर ब्रिडिंगचा असा फायदा झाला की कमी गायांमध्ये जास्त उत्पन्न, दुधाचं उत्पन्न जास्त.
सध्याचा जर आपण विचार केला तर तुम्ही सांगितलं की या गोष्टींसाठी काही प्रशिक्षण किंवा कोणाकडून मार्गदर्शन म्हणजे सरांकडून तुम्हाला मिळालं, पण यासोबतच तुम्ही अजून अभ्यास कसा केला?
आपलं नारायणगावला एक KVK कृषी विज्ञान केंद्र आहे, तिथं थोडासा अभ्यास भेटला. परत सरांच्या मार्गदर्शनाखाली थोडासा अभ्यास केला. आणि मी शिक्षण घेत असताना एक सरांची कल्पना भेटली का पंजाबला माझं शिक्षण कंप्लीट झालं, एक वेटरनरी डिप्लोमा. तिथं एक गोशाळा होती. मग ते गोशाळेमध्ये माझं संपूर्ण ट्रेनिंग झालं. मग अनुभव मिळाले, प्रॅक्टिस झाली माझी. त्यानंतर या व्यवसायात अजून भर पडली.
पण त्या प्रशिक्षणानंतर तुम्ही ज्यावेळेस या व्यवसायाला सुरुवात केली तर तो तिथल्या शिक्षणाचा आणि प्रशिक्षणाचा अनुभव ज्यावेळेस तुम्ही इकडे प्रत्यक्षात तुमच्या या मुक्त संचार गोठ्यात राबवायला सुरुवात केलीत तेव्हाचा तुमचा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
तेव्हाचा अनुभव जेव्हा आपण स्वतः काम करतो, प्रॅक्टिकली नॉलेज हे भरपूर वेगळं असतं.
हो,
जेव्हा आपण नुसतं प्रशिक्षण घेणं आणि प्रॅक्टिकल करणं हे खूप कठीण आहे. त्यामुळं थोडासा अभ्यास करूनच ह्या क्षेत्रात पडलं पाहिजे.
नक्कीच. सर, आपण आता अनुवंशिकीय सुधारणा याबद्दल बोलतोय सध्याच्या काळातल्या पशुधनातली, तर सेक्स सॉर्टेड सिमेनचा आत्ताच्या काळात नेमका काय आणि कसा फायदा होऊ शकतो?
पारंपरिक पद्धतीने आपल्याकडं जुन्या काळामध्ये बैलांचा वापर रेत वापरण्यासाठी केला जात होता, परंतु त्यामध्ये काय होतं की तो बैल तो विविध आजारांनी ग्रस्त जर असेल तर तो आजार सगळीकडे पसरला जातो आणि मग त्यातून मुख्यत्वे महत्त्वाचं म्हणजे ब्रुसोलोसिस आजार जो आहे तो माणसाला पण होतो, संसर्गजन्य आहे, तो आजार पण बऱ्यापैकी पसरतो. जनावरांमध्ये गर्भपात पण बऱ्यापैकी त्या आजारामुळे होतात. आणि त्याच्या पुढची त्यानंतर आली की कन्व्हेन्शनल जे काही आपण कृत्रिम रेतन पद्धत वापरतो, तर कृत्रिम रेतन पद्धतीने जरी आपण ब्रीड सुधारणा करण्याचा प्रयत्न केला तर जी समजा एखादी नॉन डिस्क्रिप्ट काऊ असेल किंवा आपल्याला तिची जात सुधारायची तर आपल्याला 7 पिढ्या लागतात. कारण जर आपण प्युअर ब्रीडचं त्याला जर आपण सिमेन वापरलं तर साधारणतः पहिल्या वेळेस आपल्याला 50-50%, त्यानंतर 62.5, 75 असं करीत करीत 99% याला कमीत कमी आपल्याला 7 पिढ्या लागतात, वाट पाहावी लागते.
बरोबर. आपल्याला वाट बघावी लागते.
पण त्याऐवजी जर आपण हे आणि जन्मलेली जी काही पुढची पिढी आहे ती आपल्याला जर कालवडच होईल अशातला काही भाग नाही. जर नर जन्माला आला तर एक पुन्हा पिढी आपली वायाला जाते. मग त्यामुळं जी काही एक सेक्स सॉर्टेड सिमेन आलेलं आहे, याच्यामध्ये प्रयोगशाळेमध्ये एक्स आणि वाय हे क्रोमोसोम जे आहेत ते वेगळे केले जातात आणि यामध्ये फक्त कालवडी जन्माला येतील असं तंत्र त्यामध्ये विकसित केलेलं आहे.
विकसित केलेलं आहे.
परंतु त्यामध्येही थोडंसं मशीननी सेपरेशन करताना एक 10% थोडासा लूपफुल राहतो. त्यामुळे जर आपण 100 गाई लावल्या तर साधारणतः त्यामध्ये एक 90% जरी आपण म्हटलं तरी फिमेलच कालवड आपल्याला वासरू, मादी वासरू जन्माला येईल आणि 10% आपल्याला नर जन्माला येतील. त्यामुळे आपल्याला मादींची संख्या याच्यामध्ये वाढ होईल.
तेजस, मी तुमच्याकडे येईन की ज्यावेळेस प्रत्यक्षात तुम्ही या प्रणालीचा, सेक्स सॉर्टेड सिमेंटचा तुम्ही ज्यावेळेस वापर करता त्यावेळेस त्याचा तुम्हाला काय फायदा आणि रिझल्ट या मुक्त संचार गोठा पद्धतीमध्ये दिसून येतो?
सेक्स सॉर्टेड सिमेंटचा असा फायदा झाला की आपल्याकडे ज्या 20-25 लिटरच्या गाई दूध देतात, जर आपण त्यांना सेक्स सॉर्टेड सिमेंट भरलं तर त्यांची कॅपॅसिटी त्यांना होणारी जी पिढी आहे त्यांची जी कॅपॅसिटी एक 5 ते 10 लिटरने वाढते. याचा कमी गायांमध्ये जास्त दूध उत्पादन निघू शकतं.
सर, ETT बद्दल आता आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ही प्रणाली नेमकी कशी काम करते?
तर ETT म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर, म्हणजे ह्या टेक्निकमध्ये आपण जे पाहिलं आहे, आपण जर सिमेन वापरत गेलो तर आपल्याला 7 पिढ्या लागतात सुधारणा होण्यासाठी. तर यामध्ये जर आपण जो काही एम्ब्रियो वापरतो तो असा एम्ब्रियो असतो की आपल्याला जो काही नर आहे त्या नराच्या पासून जे काही कालवडी झालेले आहेत त्याची सगळी टेस्टिंग झालेली असते. त्यांनी त्याला किती दूध उत्पादन वगैरे पुढं वाढ मिळालेली त्याच्यापासून जन्मलेल्या कालवडीचं, मग तो आपण नर सिलेक्ट केलेला असतो. त्याचबरोबर जी काही गाय असते किंवा डोनर काऊ आपण जी म्हणतो, जिचं स्त्रीबीज आपल्याला वापर करायचा आहे, तर ती देखील जी जास्त दूध वगैरे देते, तिच्यामध्ये आजार कमी आहेत, अशा गायींची शक्यतो आपण निवड केली जाते.
निवड करतो.
तर काही देशामध्ये हीट स्ट्रेस म्हणजे उन्हाचाही ताण कसा कमी होईल अशाही गायांची त्यामध्ये निवड केलेली असते आणि त्यांचं प्रयोगशाळेमध्ये जे काही नर म्हणजे जे काही सिमेन आहे त्याचं आणि स्त्रीबीज याचं मिलन घडून प्रयोगशाळेमध्येच गर्भ तयार केला जातो. तर साधारणतः आपल्याकडे जर पाहिलं तर पुण्यामध्ये शासनाचा तातवडे फार्म आहे, त्या ठिकाणी भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळा आहे, जी महाराष्ट्र पशुधन मंडळ अकोल्याचं जे आहे त्यांच्यामार्फत ती चालू आहे. तसेच शासनाने याबाबत प्रत्येक रिजनमध्ये एक एक लॅब पण सुरू करायचं नियोजन केलेलं आहे.
केलेलं आहे.
तर यामध्ये काय होतं की जो प्रयोगशाळेमध्ये जो काही आपण एम्ब्रियो तयार केला किंवा जो काही आपण म्हणू भ्रूण तयार केलं, तर ते रेसिपियंट गायीमध्ये, म्हणजे समजा त्या गायीला दूध तिचं 5ही लिटर असेल, 4ही लिटर असेल, त्या गायीमध्ये जरी आपण हे सोडलं, साधारणतः आपण काय करतो की एकाच वेळेस त्या गायी माझावरती आणतो, आणि त्यांना आपण साधारणतः 7व्या दिवसाचा 7 दिवसाचा जो काही गर्भ असतो तो त्यामध्ये आपण सोडतो आणि त्यानंतर जी काही त्याची वाढ झाली आणि 9 महिन्यानंतर जे काही पिल्लू होईल तर जे काही वासराचं पिल्लू आहे त्या गायीमध्ये म्हणजे ज्या गायीचे गुणधर्म त्याच्यामध्ये आलेले नसतात, परंतु आपण जे प्रयोगशाळेमध्ये जे दोन घटक निवडले, जे स्त्रीबीज आणि पुरुष बीज निवडले त्याचे ते गुणधर्म त्याच्यामध्ये उतरलेले असतात आणि त्यामुळे ही 5 लिटर दूध देणारी असेल आणि आपण जर जास्त दूध देणारे 25 लिटर 40 लिटर दूध देणारे जर त्यामध्ये आपण ठेवलेलं असेल भ्रूण, तर ते नवीन झालेलं जे काही वासरू आहे ते आपल्याला पहिल्याच पिढीमध्ये जास्त दूध उत्पादन आपल्याला त्याच्याकडून मिळतं,
बरोबर आहे. दूध देत करून देऊ शकतो. म्हणजे प्रयोगशाळेत तयार केलेला आणि तिथे केलेला जो प्रयोग आहे तो आपण आपल्या प्रत्यक्ष गोठ्यामध्ये त्याचा वापर करू शकतो आणि त्यातून जी येणारी नवीन पुढची पिढी आहे, पुढची कालवडी आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे दुधाची निर्मिती करता येऊ शकते.
ती करता येऊ शकते.
तेजस, मला आता तुमच्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या दिवसभराचं शेड्यूल कसं असतं या मुक्त संचार गोठ्याबद्दल, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या उपाययोजना आणि कशी कामं या गोठ्यात राबवता?
सकाळी उठल्यापासून सकाळी एक 6, 5:30ला आपला चालू होतो दिवसाचा दिनक्रम. तर सकाळी 5:30ला उठल्यानंतर 6 वाजता गाय आतमध्ये घेतो मिल्किंगसाठी. मिल्किंग झालं की त्यांना चारा वगैरे टाकतो. चारा वगैरे झालं की त्यांना त्यांचा रतीब भुसा वगैरे त्यांना सगळं टाकून त्यांना एक 9पर्यंत पाण्यावर सोडतो. त्याच्यानंतर त्यांना रवंथसाठी एक 6 ते 7-8 तास त्यांना ब्रेक असतो. त्या शेडच्या बाहेर जातात, ओपन शेडच्या ओपन जागेमध्ये रवंथ करण्यासाठी. नंतर परत ते 4:30च्या आतमध्ये घेतो आपण त्यांना. तर त्यांना परत जे सकाळी रुटीन होतं, चारा त्यांचा खाद्य सगळं त्यांना टाकून परत संध्याकाळी त्यांचं मिल्किंग करून त्यांना बाहेर सोडून देतो.
म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून तुमचा जो दिनक्रम सुरू होतो,
तो सकाळी 9 वाजेपर्यंत, तर दुपारी परत 4 ते 7 वाजेपर्यंत.
पण या कालावधीत जर काही जनावर आपली आजारी असतील किंवा काही जनावरांवर आपल्याला काही परिणाम दिसून आले तर त्यांची कशा पद्धतीने तुम्ही काळजी घेता?
त्यांचे काय जर जनावर आजारी असेल तर आपण त्यांना एअर टॅग केलेले आहेत. म्हणजे आपलं जसं आधार कार्ड असतं तसं त्यांचं एक आधार कार्ड आहे, त्यांना एअर टॅग आहे. जर एखादी गाई खात वगैरे नसेल तर ते त्यांच्या एअर टॅगवर समजतं हिने चारा खाल्ला नाही, ही पाणी नाही पिली, दूध कमी हिचं, तर त्यांच्या एअर टॅगवर त्यांची ओळख करून त्यांना योग्य ती ट्रीटमेंट करता येते.
आमची माती आमची माणसं.
तर मी आता तुम्हाला याबद्दलच विचारेन की पशुपालकांनी आणि एकूणच युवा शेतकऱ्यांनी आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन करताना जनावरांच्या बाबतीत अशा कुठल्या बारीक सारीक गोष्टी आहेत किंवा कुठल्या बारकाव्यांवर त्यांनी काम करणं गरजेचं आहे?
तर यामध्ये जर आपण पाहिलं तर लसीकरण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण बरेच आजही पशुपालक लसीकरण करून घेत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं की लस दिल्याने गाठ येते किंवा त्या ठिकाणी दुखतंय किंवा दूध कमी होतं, मॅक्झिमम जणांचं दूध कमी होतं किंवा ॲबॉर्शन होतं, असेही वेगवेगळे कारणं सांगून पशुपालक बऱ्यापैकी त्याला नकार देतात.
नकार देते.
परंतु तसं काही नाही. आज जर आपण पाहिलं तर केंद्र शासनामार्फत लाळ खुरकूत नियंत्रण हे पूर्ण भारतामध्ये चालू आहे आणि त्याचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. जर हा आजार जर आपल्या देशातून जर उच्चाटनीचं झालं तर आपण साधारणतः 2030पर्यंत शासनाने उद्दिष्ट ठेवलेलं आहे की याचं उच्चाटन करणे. जर त्याचं पूर्णपणे जर हा आजार आपल्याकडं नाहीसा झाला तर जी काही पर देशामध्ये जी काही आपली विक्री होती, दूध असेल, मांस असेल, अंडी असेल किंवा जे काही ॲनिमल प्रॉडक्ट आहेत त्याची जी काही चांगले देश आहेत ते आपले ते घेऊ शकतात आणि आपल्याला परकीय चलन त्याच्यातून मिळू शकतं. आणि एकंदरीतच पैसा आपल्या देशाला मिळाला की तोच आपल्याला शेतीमध्ये गुंतवता येतो तो किंवा पशुपालनामध्ये वापरता येतो. हा त्याचा त्या पाठीमागे पाहण्याचा शासनाचा असा दृष्टिकोन आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी कमीत कमी जे काही महत्त्वाचे आजार आहेत, ब्रुसेलोसिस आहे, त्यानंतर लाळ खरकूत आहे आणि सध्या जो नवीनच आपल्याकडे आफ्रिकेमधून आलेला लंपी चर्मरोग आहे, तर ह्या आजारांचं तरी दरवेळेस लसीकरण वेळेत करून घेणं गरजेचंच आहे.
लंपी. मी पुन्हा एकदा तेजस यांच्याकडे येईन. सर, या गोठ्यातलं जर आपण गोचीड व्यवस्थापन बघितलं तर ते तुम्ही कशा पद्धतीने करता आणि जनावरांच्या खाद्याबद्दल जर आपण बोलायचं झालं तर मूरघास किंवा इतर खाद्याचा तुम्ही कसा वापर करता?
गोचीड व्यवस्थापनामध्ये जर वेळेवर आपण लसीकरण केलं तर गोचीड येत नाही शक्यतो, आणि गोचीड आली तरी त्यावर इंजेक्शन उपाय आहेच. गोचीड आणि स्वच्छता पाहिजे, गोठ्यामध्ये पूर्णतः स्वच्छता असली की गोचीड येत नाही. आणि मुरघासाचा आपला पूर्ण 12 महिने गोठा मुरघासावरती चालतो. मुरघासामुळे असा फायदा होतो की न्यूट्रिशन गाईला जे लागतं ते प्रॉपर जातं, एकसारखी एक लेवल गायची दुधाची टिकून राहते. गायच्यामध्ये जो न्यूट्रिशन असतो ते कमतरता भरून निघतात पूर्ण.
आणि या मूरघासाची निर्मिती कुठे होते आणि साधारण दिवसाला तुम्हाला किती प्रमाणात हे लागतं?
मुरघासी निर्मिती एक बंकर आहे आपला, एक बंकरमध्ये शेतातून मका आणून त्या बंकरमध्ये ठेवायची. एक 40-45 दिवस त्या बंकरमध्ये ठेवली की मुरघास त्याच्यावर प्रक्रिया होते बंकरमध्ये, तर तयार होतो.
याच्यासोबतच सध्या जर आपण या गोठ्याचा विचार केला तर किती जनावर आहेत आणि जर दिवसाचा आपण दूध संकलन बघितलं तर ते किती लिटरमध्ये किती प्रमाणात होतं?
आत्ता आपल्याकडे एक 35 ते 40 गाई आणि एक 10-15 कालवडी आहेत. तर आपलं दिवसाचं रोजचं कलेक्शन 400-450 लिटर आहे.
आणि मग याचं प्रमाण सेम राहतं की काही वेळेस त्याच्यात कमी जास्त सुद्धा होऊ शकतं?
नाही, एकसारखं राहतं, लेवल एकसारखी राहतं.
सर, सध्याच्या काळात जातीवंत कालवडींची निर्मिती करणं हे खूप महत्वाचं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जर आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं जर तुम्ही वीर्य चांगलं वापरलं किंवा एम्ब्रिओ जो चांगला वापरला तर आपली कालवड पुढं चांगली होणार आहे.
फळे रसाळ गोमटी.
त्यानंतर गाई प्रेग्नंट असताना बऱ्याच पशुपालकांकडून काय चूक होते की गाई एकदा आटली का ते पशुखाद्य देणं बंद करतात.
बऱ्याच वेळा आपण ते पाहतो, पण नेमकं त्याच ठिकाणी आपला खूप मोठा तोटा होतो. कारण जे काही शेवटचं ट्रायमिनिस्टर असतं, 7वा 8वा 9वा महिना, यामध्ये गाईला तिची जी काही शारीरिक गरज आहे ती तर करायचीच असते आणि या शेवटच्या 3 महिन्यामध्येच वासराची खूप मोठी वाढ होत असते, हाडांची निर्मिती होत असते आणि त्या काळामध्ये त्या जनावराला व्यवस्थित आहार पोचत नाही आणि मग त्यावेळेस कालवड पण आपली कमकुवत होते.
मोठ्या प्रमाणात आहार देणं गरजेचं असतं.
त्यानंतर पशुपालकामध्ये काय असा एक अजून एक ड्रॉबॅक असतो की गाय प्रेग्नंट आहे म्हणून बरेच जण जंताचा डोस देणं टाळतात.
हं.
तर गाई गाभण काळामध्ये देखील काही असे औषधं आहेत की ती चालतात. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही जर ती औषधं वापरली तर निश्चितच जे काही कालवडीचं जे काही वजन आहे जन्मल्या ते आपोआप 1 ते 1.5 किलोनी त्यापेक्षा जास्त मिळतं.
हं.
त्यानंतर जन्मल्यानंतर तिला चीक पाजणे, आपण जे काय म्हणतो पहिले दूध, तर ह्या पहिल्या दुधामध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स असतात खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याची साईज ही मोठी असते.
हं. हं.
हे पोटामध्ये एकदा ते वासराने घेतले का साधारणतः 1 तासानंतर काय होते की आतड्याची जी काही पोर साईज असते ती छोटी छोटी होत जाते आणि नंतर ते वासराला मिळत नाहीत, जे काही पोटामधून ते तसेच बाहेर निघून जातात. तर ते पोटामध्ये शरीरामध्ये जाऊन रक्तामध्ये येण्यासाठी, कारण पुढं प्रतिकारशक्ती करण्यासाठी लढण्यासाठी त्याला सुरुवातीचे 2-3 महिने तेच खूप गरजेचं असतं आणि त्या काळामध्ये जर हा चीक व्यवस्थित वजनाच्या 10% जर गेला नाही तर मग ते वासरू आजारी पडतं किंवा अतिसार होतो, जुलाब होतात, वेगवेगळ्या कारणाने ते मरतं.
हं.
त्यामुळे हे देताना खूप लक्ष देणं, काळजीपूर्वक घेणं गरजेचं आहे.
काळजीपूर्वक दिलं पाहिजे.
काही शेतकरी जार पडण्याची वाट पाहतात आणि मग ते देतात, ही पण एक खूप मोठी चुकीची प्रथा आहे.
हां.
त्यामुळे वासरू जन्मल्यानंतर नेहमी 1 तासाच्या आतमध्ये पहिला त्याला लवकरात लवकर त्याला चीक गेला पाहिजे. त्यानंतर दुसरं असतं की त्याचा जो काही नाळ असतो साधारणतः एक 3-4 सेंटीमीटर दूर अंतरावरती आपण कट केला पाहिजे, कारण त्या ठिकाणावरून जर कट करून त्याला दोऱ्याने व्यवस्थित बांधलं पाहिजे आणि टिंक्चर आयोडीनमध्ये बुडवलं पाहिजे.
हं. कट केला पाहिजे.
हे जर आपण केलं नाही तर काय होतं की बेंबीद्वारे किंवा त्या नाळाद्वारे जे काही खालचे जमिनीवर जे जंतू आतमध्ये जातात आणि शरीरामध्ये मग आपण पाहिलं ते गुडघ्यामध्ये वगैरे जातात, त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं किंवा पोटामध्ये जाऊन शरीरामध्ये जुलाब होतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची मृत्यू होते.
होऊ शकते.
तर ते देखील टाळलं पाहिजे. त्यानंतर जे काही जंताचा डोस हा वासराला देणं खूप महत्त्वाचं असतं. बरेच पशुपालक काय करतात की हे वासरू मोठं झालं 3-4 महिन्याचं, ज्यावेळेस ते डबरं व्हायला लागतं तर त्यावेळेस मग त्याला जंताचा डोस द्यायला त्यांच्या लक्षामध्ये येतं.
हं. जंताचा डोस देतात.
तर हे असं न करता साधारणतः एक 10 दिवसाचं ज्यावेळेस असेल, 10 ते 15 दिवसाचं असतानाच पहिला जंताचा डोस त्या वासराला गेला पाहिजे. त्यानंतर 6 महिने होईपर्यंत दर महिन्याला जंताचा डोस गेला पाहिजे. आणि जंताचा डोस देतानाही जर आपण ह्या वेळेस एक औषध वापरलेलं आहे तर पुढच्या वेळेस दुसरं औषध त्यामध्ये वापरलं पाहिजे. दुसरं औषध म्हणजे काय की दुसऱ्या कंपनीचं नाही तर त्याचा जो घटक आहे मॉलिक्यूल तो वेगळा वापरला पाहिजे. जर असं केलं तर त्याची बऱ्यापैकी चांगली वाढ होते. त्यानंतर पशुपालकांकडे अजून काही चुका जे काही होतात की दूध पाजताना बरेच जण पातेल्यामध्ये वगैरे ठेवतात.
हं.
जे काही आपण पाहतो, जे काही वासरू आहे ते गाईला नैसर्गिकरित्या ज्यावेळेस आपण ते सडाला चोखतं किंवा चाटतं तर ते त्यावेळेस ते ग्रासनाळ तयार होत असते आणि त्या ग्रासनाळेद्वारे डायरेक्ट जे काही दूध आहे ते कुठे जात असतं, ट्रू स्टमक म्हणून अबोमॅझममध्ये जातं आणि त्या ठिकाणी त्याचं पचन होतं.
हं. हं.
आणि जर तुम्ही जे खाली पातेल्यामध्ये ठेवून जर तुम्ही पाजलं तर काय होतं की जे काही अंडर डेव्हलप्ड जे काही रुमेन असतं त्या रुमेनमध्ये ते जातं आणि त्या ठिकाणी त्याचं फर्मेंटेशन होतं आणि जे काही ते दूध आहे ते त्याच्या अंगीच लागत नाही. आपण म्हणतो मस्त दूध पाजलं पण त्याचा काही फायदा झाला नाही.
बरोबर. फायदा झाला नाही.
त्यामुळे एकतर तुम्ही बाटलीने दूध पाजलं पाहिजे, परंतु याच्या उलटं जर तुम्हाला पाणी पाजायचं आहे तर पाण्याची गरज ही पोटामध्ये असते, म्हणजे की रुमेनमध्ये असते, त्या ठिकाणी पचन व्यवस्थित झालं पाहिजे. तर त्या ठिकाणी आपल्याला दूध हे बाटलीने पाजायची सवय ठेवायची. आज मार्केटमध्ये वेगवेगळे सडाचे आकार असलेले निपलचे मिळतात. दुसरं म्हणजे त्याला आपल्याला हे पण मिळतं की आपण किती दूध पाजलं आहे तेही आपल्याला वजनाप्रमाणे आपल्याला कळून येतं.
हं.
आणि पाणी पाजताना तुम्ही नेहमी भांड्यामध्ये पाजत जायचं, म्हणजे त्याचं पोटामध्ये व्यवस्थित ते जातं आणि त्याला अंगी लागतं. जर आपण पाहिलं ते गाय प्रथम माझावरती येणे म्हणजे आपण काय करतो, दूध हळूहळू कमी केलं पाहिजे.
हं.
तर त्या ठिकाणी पण शेतकरी काय करतात, अचानक दूध कमी करतात.
हं.
दुधामध्ये असतं प्रोटीन आणि प्रोटीनची ही संख्या एकदम म्हणजे शरीराला गरज असते आणि ते जर कमी झालं तर पोटाचे जे काही मसल असतात त्याच्यामध्ये लवचिकता येते, ते वीक होतात आणि मग ते पोट आपल्याला वाढलेलं दिसतं.
हं. दिसून येतो.
तसं जर असेल तर मग आपण प्रोटीनची मात्रा पण त्याबरोबर दिली पाहिजे. जे काही त्यांच्या वयाप्रमाणे आता विविध मार्केटमध्ये कंपन्या आहेत ते त्यांचं त्याप्रमाणे खाद्यही तयार करतात.
आमची माती आमची माणसं.
मी पुन्हा एकदा तेजस यांच्याकडे येईन की सध्याचं तुमचं दूध संकलन म्हणजे जितक्या प्रमाणात तुम्हाला दूध मिळतंय आणि तुम्ही सुरुवातीच्या काळात केलेली गुंतवणूक याचा जर विचार केला तर पशुपालन हा व्यवसाय किती फायदेशीर आहे याबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल?
पशुपालन हा व्यवसाय जर योग्य पद्धतीने आणि टेक्नॉलॉजीने या पद्धतीने केला तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. एक तरुण पिढीने एक आदर्श ठेवला पाहिजे पशुपालनाचा, कारण की पशुपालनामुळे जे आपण जॉब करतो तेच जॉब न करता जर या व्यवसायाची सुरुवात केली, एक एक्सपिरियन्स घेऊन जर या व्यवसायाची सुरुवात केली तर नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो.
हं. पण तुम्हाला आत्ता सध्या तुमच्या फायद्याबद्दल किंवा एकूण तुमच्या व्यवस्थापनातला आत्ताचा अनुभव हा तुम्हाला फायदेशीर वाटतोय की अजून तुम्ही ह्यामध्ये काही अजून पुढची तुमची उद्दिष्ट आहेत?
आता तर हा व्यवसाय तसा फायदेशीरच वाटतोय, पण आपल्याला जर अजून फायदा जर मिळवायचा असेल तर आपण चांगल्या प्रकारे ब्रीडिंगवरती काम केलं पाहिजे. मार्केटमध्ये विविध कंपन्याचे ब्रीडिंगवर कंपन्यांचे ब्रीड अवेलेबल झालेले आहे. ABS, NDDB, BAIF. मार्केटमध्ये एक सेक्स सॉर्टेड म्हणून स्ट्रॉ उपलब्ध झालेले आहेत, त्या आपण आपल्या चांगल्या गायी आहेत त्यांना त्या आपण भरवल्या पाहिजे. त्यांच्यापासून जे कालोडी होणार आहे त्या चांगल्या प्रतीच्या कालोडी होणार.
यासोबतच सर, शासनाकडून या पशुपालकांसाठी, दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अशा काही योजना आहेत का की ज्याचा त्यांना फायदा करून घेता येऊ शकतो?
जे काही आपण पाहिलं तर देशी गोवंश सुधारणेसाठी शासनाकडे जे काही NLM आहे त्या योजनेअंतर्गत एक 50% सबसिडीवरती देशी गाई पाळण्यासाठी पण एक योजना आहे. साधारणतः 4 कोटीची योजना आहे, 2 कोटी सबसिडी त्यामध्ये देण्यात येते.
हं.
त्यानंतर छोट्या शेतकऱ्यांसाठी जर आपण पाहिलं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी काय आहे की आपल्याला ब्रीड इम्प्रूव्हमेंटच्या दृष्टीने जी काही एम्ब्रिओ ट्रान्सफरची जी काही योजना आहे त्यामध्ये शासनाने 3 टप्पे केलेले आहेत. तर साधारणतः त्याच्यामधला जो काही पहिला एक टप्पा आहे तर त्या टप्प्यामध्ये असं आहे की तुम्हाला जातीवंत जे काही कालवड तयार त्यामधून करायची आहे तर त्यासाठी एम्ब्रिओ शासनामार्फत सोडला जातो आणि ती जर जन्मलेली कालवड जर तुम्हालाच ठेवायची असेल तर शेतकऱ्याला साधारणतः 21,000 रुपये त्यासाठी पे केले जातो.
हं.
जोपर्यंत प्रेग्नन्सी कन्फर्म होत नाही तोपर्यंत जी काही आपली तातडीची भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळा आहे त्यांच्यामार्फत आपण ते त्यांना पुरवू शकतो. किंवा काही असे शेतकरी असतील की आम्हाला कालवड नको आहे, आमची गाई खूप कमी दूध देणारी वगैरे जरी असेल परंतु जी काही झाली तर ती शासन पुन्हा रिटर्न घेऊन जाते.
हं. हं.
म्हणजे त्यासाठी देखील त्या शेतकऱ्याला 10,000 रुपये, म्हणजे तू कालवड सांभाळली एक महिना, ती कालवड जन्मल्यानंतर साधारणतः त्या शेतकऱ्यांनी एक महिना तिला सांभाळ करावा आणि त्यानंतर शासन ती घेऊन म्हणजे काय आपलं महाराष्ट्र पशुधन महामंडळ आहे ते रिटर्न घेऊन त्या शेतकऱ्याला 10,000 रुपये देऊन घेऊन जाते. त्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी काहीही म्हणजे एकही रुपया कुठेही भरायचा नाही.
भरायचा नाही.
जसं ह्युमनमध्ये आपण पाहतो की सरोगेट मदर म्हणून वापर केला जातो, त्याचप्रमाणे ही देखील योजना आहे. त्यानंतर तिसरा एक टप्पा याच्यामध्ये आहे की काही थोडेसे भावनिक असतात लोक की नाही आम्हाला हिचा वंश पुढे ठेवायचा आहे, ही आमची गावठी गाय असेल किंवा हिने आमची प्रगती केली तर मग तिचा वंश आपल्याला पुढे वाढवायचा आहे, मग तिचाही आपल्याला जर घ्यायचं आणि ते जर दुसरीकडे ठेवायचं असेल तर त्यासाठी त्याच गाईचं जे काही डोनर काऊ म्हणून आहे तिचं सिलेक्शन केलं जातं.
हं. हं.
किंवा एखाद्याला वाटलं माझी 45 लिटरची दूध देणारी गाय आहे तर तिचं तुम्ही स्त्रीबीज वापरा, मग तिचं स्त्रीबीज काढून तिच्या इतर गायांना त्याचा आपण एम्ब्रिओ सोडायचं, तर त्यासाठी त्या शेतकऱ्याला साधारणतः 10,000 रुपये खर्च आहे.
येऊ. तेजस, या कार्यक्रमाच्या आता अंतिम टप्प्यात तुमच्या अनुभवावरून त्यांना असा काय संदेश द्याल की ज्याच्या माध्यमातून ते त्यांच्या कार्यात चांगली प्रगती करू शकतील?
जे नवीन पशुपालक आहेत त्यांनी सुरुवातीला 1-2 गायींपासून सुरुवात केली पाहिजे. हळूहळू त्यांना अनुभव येते, त्यांनी 5 ते 10 गायी केल्या पाहिजे. नंतर त्यांना थोडासा अनुभव भेटला की त्यांनी ब्रिडिंगवरती काम सुरू केलं पाहिजे. म्हणजे चांगल्या प्रकारे कशी कालवड तयार होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
जर या काही गोष्टींवर जर त्यांनी लक्ष दिलं तर ते चांगल्या प्रकारे प्रगती साधू शकतील आणि यातून त्यांना चांगला नफा सुद्धा मिळवता येऊ शकतो.
लक्ष दिलं असे 100% मिळू शकतो.
सर, तुम्ही काय सांगाल की जर पशुपालकांना यातून चांगला नफा मिळवायचा असेल आणि काही तरुणांना या व्यवसायाकडे यायचं असेल तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींवर त्यांनी चांगलं लक्ष केंद्रित केलं तर चांगल्या प्रकारे ते प्रगती साधू शकते?
आपल्याकडं पशुधनामध्ये हा आजचा मुख्य व्यवसाय झालेला आहे. पहिलं काय होतं, जोडधंदा म्हणून पाहिलं जायचं. जर ज्याला मुख्य हा व्यवसाय करायचा आहे तर त्याला प्रशिक्षण घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण इथलं जर आपण भांडवल पाहिलं तर एक गाई लाख रुपयाची जरी धरली, 10 गाई म्हटलं तर 10 लाखाचं भांडवल, त्यासाठी जगल्यानी जमीन, चारा, बाकीचं जर कुट्टी मशीन, मिल्किंग मशीन याचा जर विचार केला तर हे खूप मोठं भांडवल आहे.
बरोबर आहे.
आणि शेतकरी काय करतो किंवा नवीन जे काही तरुण आहेत ते हुरूपाने येतात त्याच्यासाठी याच्यामध्ये करायला, परंतु त्याचं ज्ञान नसलं की खूप मोठ्या चुका होतात आणि मग आपल्याला खूप लॉसमध्ये जातो. तर त्यासाठी शासनाचे विविध कोर्सेस असतात, कृषी विज्ञान केंद्रामार्फत प्रशिक्षण असतात. ज्या ठिकाणी प्रशिक्षण मिळेल ते आधी प्रशिक्षण मिळवून घ्या, चांगलं त्याच्यातलं ज्ञान घ्या, कारण हे ज्ञान जर असेल तरच आपण पुढे त्याच्यामध्ये टिकाव धरू शकतो. कारण साधं गाई माझावरती आली हे देखील ओळखणं महत्त्वाचं आहे, कारण हा काही एकट्यावरती अवलंबून असणारा व्यवसाय नाही. त्याच्यामध्ये शेती, त्याचबरोबर सांभाळणारी व्यक्ती, त्यानंतर डॉक्टरांची अवेलेबिलिटी, हे ह्या 2-3 वरती हा सगळा व्यवसाय चालू असतो. मग
म्हणजे आपल्याला यामध्ये समस्या बऱ्याच आहेत, पण तरीसुद्धा जर आपण शास्त्रीय माहिती घेतली आणि वेळोवेळी जर तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशिक्षण, जर योग्य
आहेत घेतला
प्रशिक्षण.
ठिकाणावरून आपण माहिती मिळवली तर आपण चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करू शकतो आणि या व्यवसायात यशस्वी सुद्धा होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या मुक्त संचार गोठ्याला भेट दिली आणि कशा पद्धतीने इथं व्यवस्थापन होतं, यासोबतच या व्यवसायात आपल्याला योग्य प्रकारे प्रगती साधायची असेल आणि चांगल्या प्रकारे कालवडींचं संगोपन करायचं असेल तर त्यासाठी काय करायला हवं हे आपण आज अनुभवातून सुद्धा आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा जाणून घेतलं. तुम्ही दोघांनी सुद्धा आज वेळ दिलात आणि महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवलीत, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.